ओवाळू चरणी ठेवूनिया माथा. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल परा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा. त्रैगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिरले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन ध्यानी, निर्जन मुनिजन ध्यानी भावे तव पाया. तुलसी अर्पण केली आपुली ही काया, आपुली ही काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू जय स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा. अगणित लीला करुणी जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मजहे अनुभवले, मजहे अनुभवले. तुमच्या सुता नलगे, तुमच्या दासा नलगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवूनिया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून मी आजचं प्रबोधन सुरू करते.
आज जरा वेगळा विषय आहे. आपण आज ह्यात अन्न सेवन, कर्मसेवन आणि उपासना सेवन. आता तुम्ही म्हणायचं कर्मसेवन कसं करायचं, उपासना सेवन, तर याबद्दल आपल्याला विचार सांग सांगणार आहे. आता अन्न सेवन कसं करायचं? अन्न दोन प्रकारे आपण सेवन म्हणजे खात असतो, एक भक्षण आणि एक सेवन. आता भक्षण केव्हा क खात असतो, तेव्हा आपल्याला देवाचं देवाधर्माचं काही नाद नसतो, देवाकडे जात सुद्धा नाही, काही नाही. मी माझं माझं कुटुंब, माझ्या वैयक्तिक सुखासाठी सगळं काही आहे. कुठेही जायचं, काहीही खायचं, भूक असली तरी नसली तरी चांगलं अन्न दिसलं की खायचं, कुणाबरोबर खातोय ह्याचं नाही, कुणाचं अन्न खातोय याचं भान नाही. अशा तऱ्हेने जे आपण अन्न खातो ते अन्न सेवन नसून ते भक्षण आहे. मग आता त्याचा परिणाम काय होतो बघा. आपण कुठेही कुठं धाब्यावर अमक्या ठिकाणी कुठं पण अन्न खातो, तिथं अनेक आत्मे, अतृप्त आत्मे तिथं हिंडत असतात, त्यांच्या वासना त्या अन्नामध्ये जात असतात. तसंच ते कुणी आणले, चोरीचं आहे का कशाचं आहे का ते आपल्याला माहीत नसतं. आणि दुसरी गोष्ट, वेडावाकडं कसंही खाल्लेलं असतं, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. त्या अन्नाचं जे रक्त तयार होतं ते रक्त दूषित होतं. मग आता रक्त संपूर्ण शरीरात फिरत असलं तर ते मेंदूकडं पण तेच रक्त जातं आणि मेंदूकडं तेच रक्त गेल्यामुळं जे विचार अन्न, ज्यांचं अन्न खाल्लं असेल तेच विचार बरोबर आपल्या मनामध्ये येतात आणि कृतीसुद्धा तशीच घडली जाते. आणि अशा तऱ्हेनं आपण अशा संकटामध्ये म्हणजे कर्माच्या त्या ह्याच्या संकटामध्ये सापडतो. आता हे झालं अन्न भक्ष्य. ज्या वेळेला आपल्याला गुरुमार्ग मिळतो, आपल्याला योगायोगानं स्वामींची गाठ पडते, स्वामींच्याकडे आपण येतो, तेव्हा आपल्यामध्ये काय बदल होतो बघा. असं वेड, आता तुम्ही मला सांगा, तुम्ही इतके जण स्वामींची सेवा, वेडं वाकडं तुम्हाला खायची इच्छा होती का? जादा खाता खाय खायची इच्छा होत नाही, अन्न कमी होतं आपलं, म्हणजे पूर्वी जेवढं खात होतं त्याच्यापेक्षा अन्न कमी होतं. गुरूंच्याकडं आल्या, स्वामींच्याकडे आल्यानंतर काय होतं, स्वामी पहिल्यांदा काय करतात तर तुमचा अन्नमय कोश ताब्यामध्ये घेतात. अन्नमय कोश ताब्यात घेतल्यानंतर किती अन्न खायचं ते ठरवणारे ते आहे. तुम्ही किती खायचं जादा म्हटलं तर तुम्हाला ते खाल्लं जाणार नाही. आणि बळण आग्रहाखातर जर कुठं तुम्ही ते खाल्लं तर ते कुठनं तरी बाहेर फेकलं जातं. त्यामुळे ते अन्न आता आपल्याला शास्त्रात शास्त्राप्रमाणे जी अन्नशुद्धी आहे, आपल्या शास्त्रात सांगितलेले अन्न कसे शुद्ध करून खायचं. सकाळी उठल्यावर आपण आंघोळ करून शुचिर्भूत होऊन गॅस ओल्या फडक्याने गॅस पुसून घ्यायचा, गॅसला हळदी कुंकू व्हायचं. पूर्वी आपण चु चुलीला वाहतच होतो आम्ही. गॅसला हळदी कुंकू होऊन अग्नीला नमस्कार करायचा आणि साधं अतिशय सौम्य आणि सात्विक असं जेवण बनवायचं. ते बनवल्यानंतर पहिल्यांदा काय काय करायचं, तीन नैवेद्य, एक देवाचा नैवेद्य करायचा, एक वास्तूचा नैवेद्य करायचा आणि एक गोबरास किंवा मग कोणी अतिथी आला तर हल्ली आता कोणी विकार येत पण नाही, त्यामुळे नैवेद्य ठेवून एक उपयोग नाही, त्याला मुंग्या लागतात, आला तर आपण वाढत असतो. असे तीन नैवेद्य काढून ठेवायचे. देवाचा नैवेद्य आहे तो काढायचा. वास्तूचा नैवेद्य का काढायचा, तर त्या आसमंतामध्ये अनेक आत्मे हिंडत असतात, त्यांना कोण अन्न देणार?
आपण एखाद्या भिकारी आला तर त्याला वाढतो, पण ह्या वासनेनं जे हिंडत असतात त्यांना कोण अन्न देणार? तर ते सुद्धा आपण तो छोटीशी पोळी करायची, त्याच्यावर भात वरण जे काही केले ते घालायचं त्याच्यामध्ये. आणि ही दोन बोटं म्हणजे मधलं बोट आणि हे बोट, ह्या दोन बोटांनी दोन थेंब पाणी त्याच्यावर सोडायचं. म्हणजे रोजच्या रोज तुमच्या पित्रांना तर्पण, तुम्ही रोज श्राद्ध करून रोज रोज तुमच्या पित्रांना जेवण घातल्यासारखं ते आहे. तेव्हा असं बाहेर वास्तूच्या बाहेर तो उजव्या बाजूला तो नैवेद्य ठेवायचा. आणि शक्य असेल तर गोग्रास, आता गाय मिळायला पाहिजे, सगळ्या गोष्टी ठेवायला पाहिजे. आणि पाच घासाची आहुती द्यायची. आता गॅसवर तुम्ही आहुती कशी देणार? त्या अन्न अन्न ओलं अन्न असतं त्याच्यामध्ये गॅसला हे होत नाही. तर एक अर्धा चमचा तांदूळ घ्यायचे, त्या तांदळाला थोडंसं तूप लावायचं आणि तांदूळ पटकन जळून जातात गॅसवर. मग ते प्राणायसा, अपानायसा, व्यानायसा, उदानायसा, समानायसा, ब्रह्मणायसा असं म्हणून ती पाच घासाची आहुती. यातलं ज्याला जे शक्य आहे ते करायचं. हे शास्त्राने जे सांगितले ते मी तुम्हाला सांगते. आणि उरलेलं जे अन्न आहे ते प्रसाद म्हणून तुळशीपत्र ठेवून, तुळशीपत्र कशासाठी ठेवायचं? त्यातल्या वासना निघून जाव्यात, त्यातले दोष निघून जावेत यासाठी त्या शक्य असल्यास, एकेकांच्या घरात तुळस पण नसते, असं नका, आपलं प्राणायाम आपलं हे हे फिरवा. आणि जेवायला ताटात अन्न घेताना एक घास, पूर्वी चित्रावती घालत होती, आता कोणी चित्रावती घालत नाही, तर एक घास आपण त्या पोळीचा तुकडा ठेवायचा, त्याच्यावर भात जे काही आपण वाढून घेतले ते ठेवायचं आणि मग ताटाभोवती पाणी फिरवून, ताटाभोवती पाणीसुद्धा की ते समर्पण झालं. पाणी कशासाठी फिरवायचं तर कारण तर ते अन्न आपण जे अन्न खातो ते त्याचं नैवेद्यामध्ये रूपांतर झालं आणि ते समर्पण झालं. मग असं अन्न खाल्ल्यानंतर हे सात्विक अन्न आपल्या पोटात गेल्यानंतर त्याचं जे रक्त तयार होतं ते रक्त जेव्हा मेंदूकडे जातं तेव्हा तुमच्या मनामध्ये, कारण जरी जे अन्न कुठं आले काय आपल्याला जरी माहीत नसतं तरी आपण ते देवाला नैवेद्य काय केलं समर्पण करून खाल्लेले आहे, त्यामुळे त्याच्यातले सगळे दोष निघालेले असतात. आपल्या जे रक्त त्याचं तयार होतं ते मेंदूकडे जातं आणि ते विचार पण चांगले येतात आणि त्याप्रमाणे आपली कृती पण चांगली होत असते. आणि दुसरी गोष्ट, हे अन्न ह्या अन्नाने आलेले जे आलेले विचार, वाईट विचार येत नाही, चांगले विचार आलेले, चांगले जे काही तुम्हाला सत्कर्म करावं असं वाटते ते सत्कर्म तुमच्यामधून प्रवाहित होऊन, हे महत्त्वाचं आहे, तुमच्यामधून प्रवाहित होऊन दुसऱ्यापर्यंत जाणं. तुम्ही अमुक एक गोष्ट करता एक म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या शेजारी पाजारी किंवा तुमच्या सहवासाच्या नावाला त्याला सुद्धा असं वाट वाटलं पाहिजे की अरे त्यांच्यामध्ये हे सगळं चांगलं करते, आपण सुद्धा करावं. म्हणजे हे तुमच्यातले जे चांगले सगळं पवित्र जे तुमचे विचार किंवा हे ते प दुसऱ्यापर्यंत गेले पाहिजे, म्हणजे तुमच्याकडून ते प्रवाहित झाले पाहिजे. गुरूंचं किंवा स्वामींचं कार्य काय आहे की तुमच्या एकट्यापुरतं तुम्ही मर्यादित ठेवायचं नाही आहे. तुम्ही येताना अजून चार जणांना सांगितलं पाहिजे की इथं अशी अशी आरती आहे आणि तिचं चल बरं का, तिचं तुझं तुझं तिचं चांगलं होईल, तुझे प्रश्न सुटतील, तेव्हा तुमच्यातनं खऱ्या अर्थाने ते प्रवाहित झालं. तेव्हा त्या अन्नाची जी ऊर्जा आहे, आणि दुसरी गोष्ट त्या अन्नाची जी ऊर्जा आहे तिचं वीर्यामध्ये रूपांतर होतं आणि तुम्हाला संत होणारी संतती तशीच सात्विक आणि चांगली संतती होणार, तेही चांगले विचार हे करणार. आणि अशा तऱ्हेने तुमच्यातून. आणि दुसरी गोष्ट, हे जे तुम्ही अन्न खाताय ते लिमिटेड आणि थोडंच खाल्ल्यामुळं काय होतं, त्याचं चरबीमध्ये रूपांतर, रोजच्या रोज त्या अन्नाची ऊर्जा वापरली जाते, तेवढंच अन्न आहे, त्यामुळं जादा अन्न जाणार नाही, त्याचं चरबीमध्ये रूपांतर होणार नाही, अनावश्यक चरबी तुमच्या शरीरामध्ये तयार होणार नाही. अशा तऱ्हेनं जर आपण अन्न खाल्लं तर ते खऱ्या अर्थाने अन्न सेवन झालं, त्याचे त्या ऊर्जेचा योग्य उपयोग झाला. आता कर्मसेवन करायचे. पूर्वी आपण कर्म कसं करत होतो, मग आपल्या आवडीचं, आपल्याला पाहिजे ते, त्यात माझा फायदा किती आहे, मी काय मग ह्याच्यात जास्तीत जास्त मला कसं त्यातनं मिळेल, अशा तऱ्हेने. आणि एखादं कर्म लादलं गेलं तर ते मग कसं तरी कणत कुंथत आदळ आपट करत, कोणत्या घरातले सासू सासऱ्यांचं वर काही करावं लागलं, सरावं लागलं तर आनंदाने केलं. कर्तव्य हा शब्दच आपल्याला माहीत नव्हता. मला जे पाहिजे माझ्या पोराबाळांसाठी, माझ्या कुटुंबासाठी मला जे पाहिजे, मी सगळा मी जिथल्या तिथं, अशा तऱ्हेचं पूर्वीचं आपण कर्म करतो. त्याचा परिणाम काय होत होता की आपण फक्त आपल्या स्वार्थासाठी कर्म केल्यामुळे कर्तव्य नाहीच. आपण जे जन्माला आलेलो असतो की काही कर्तव्य पण आपल्याला पूर कर्तव्याची पूर्तता करायची असते, त्याच्यामुळे आपण जन्म घेतलेला असतो. त्या कर्तव्याची पूर्तता केली नाही तर ते प्रत्येक कर्तव्याचे एक एक वलय तुमच्या भोवती ते तयार होत असतात. अशी अनेक जन्मात तुम्ही जी कर्तव्य टाळलेली आहे, जी कर्तव्य केलेली नाही, ती सगळी वलय रूपाने तुमच्या भोवती आहेत आजसुद्धा. आणि इतकी एकेकांच्या भोवती आहे की त्याचा गुंताळा झालेला आहे. मग त्यामुळं त्या वलयातनं तुम्हाला काहीही सुचू देत नाही, तुमचं कुठलं काम होणार नाही, कुठे गेलं तर सगळ्या तुम्हाला जेवढे मार्क असतील तेवढेच दुसऱ्याला असले तरी तुम्हाला चान्स मिळणार नाही, त्याला मिळेल नोकरी पण तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे सगळ्या तुम्ही सगळं मिळालं तरी अस्वस्थ असता, तुम्हाला समाधान लाभत नाही, तुमचं काम कुठलंही होत नाही. आणि आपण मग कुठं ज्योतिषाकडे गेलो किंवा आमच्याकडे गेलो, पत्रिका दाखवली, आणि पत्रिकेत ती वलय दिसणार आहे, ही वलय दिसणारी नाही आहे. ही कर्तव्य जे आहे, कर्तव्य टाळलेलं जे आहे, मग ते देवादी देवादिकांच्या बाबतीत सुद्धा आहे, इतरही जणांच्या बाबतीत आपलं कर्तव्य आहे, समाजाबद्दलचं आहे, आपल्या घरच्या आईवडिलांच्या बद्दलचं आहे, अशी सर्व प्रकारची जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य संकट म्हणून प्रत्येक जन्मामध्ये तुम्हाला ती उभी राहते. संकट का आलं तर कर्तव्य टाळले म्हणून. या मागच्या जन्मातलं आपल्याला लक्षात नाही आहे किंवा हे, पण या जन्मातलं कर्तव्य टाळायचे, निदान पुढची तरी वलय आपण घेऊ. तेव्हा अशा तऱ्हेचं पूर्वीचं आपलं आयुष्य होतं. स्वामींच्याकडे जेव्हा तुम्ही आला, तुम्हाला बुद्धी दिली, स्वामी सद्गुरू कृपा झाल्यावर काय होणार नाही सांगा. सद्गुरू कृपा ही कितीच आहे. स्वामींच्याकडे आल्याबरोबर तुमच्यामध्ये लगेच बदल झाला, तुम्हाला अशी जाणीव व्हायला की अरे आपले हे कर हे करणं आपलं कर्तव्य आहे. कर्तव्य बुद्धी तुमची जागृत झाली आणि तुम्हाला जाणीव व्हायला की अरे च्या त्याला त्रास दिला तर मला माझ्या जर मुलाला कोणी मारलं किंवा मला मला जो त्रास होतोय तोच त्या माणसाला होतो. म्हणजे तुमच्या मनामध्ये जी त्याचा आणि माझा आत्मा एक आहे ही जागृती निर्माण झाली आणि हळूहळू मग तुमच्या तुमच्या कर्मात सुधारणा होत गेली. मग त्यामुळं काय झालं की आपण एक जन्माला आल्यानंतर काही आपली व्हिडिओ कॅसेट तयार असते, कोणत्या दिवशी काय काय कर्म करायचं हे ठरलेलं असतं. उद्या काय कर्म करायचं आपल्याला माहीत नाही, जे पुढे येईल तेच आपल्याला करावं लागतं. पण ते रोजचं कर्म जर संध्याकाळपर्यंत आपण ते पूर्ण त्या कर्तव्याची पूर्तता केली तर एकही वलय तुमच्या भोवती जमा होणार नाही. आणि संचित जे आहे तुमचं मागच्या अनेक जन्मातले जे वलय झालेले आहेत त्यातलं एक एक वलय सुटत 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 ते कमी कमी होत जातं आणि ह्या जन्मातलं तुमच्या भोवती एक सुद्धा वलय तयार होणार नाही. आणि शेवटपर्यंत तुमचं नामस्मरण वगैरे जेवढं तुम्ही करत राहाल तेवढं ती वलय कमी होतात आणि मग आत्म्याचा आत्म्याला ती वलयाचा खूप त्रास होत असतो. मग आत्म्याचा तो वलयाचा त्रास जो असतो तो कमी कमी व्हायला लागतो. आणि मग समाधान कुठे आहे हो? समाधान शरीराला नाही आहे, समाधान आत्म्याला आहे. आत्मा समाधानी असेल तर तुला समाधान मिळणार मिळणार. आत्म्याचं भोजन काय आहे? सद्गुरू नामस्मरण, जी काही दिलेली उपासना ते भोजन आहे. आणि हे जसं वलय आत्म्याचं कमी त्याच्या डोक्यावर तो ओझं कमी कमी व्हायला लागलं तसं तुम्हाला समाधान लाभायला लागतं. ते एक एक ओझं कमी होतं आणि हे संचित पूर्ण रिकामं राहतं, पूर्ण कोरीपाटी. संचितात तुमच्या एकही वलय जमा होत नाही. संध्याकाळी म्हणून दररोज आपण हे मनन चिंतन करायचं की आज माझ्या हातनं कर्तव्य कुठलं राहिले का, कोण एखादा माणूस आला आणि त्याला मी दिलं नाही. हे बघा, आपण म्हणतो हे तो दारूच पितो, त्याला कशाला द्यायचं. आपल्या संविधानात काय सांगितलं की शंभर अपराधी सुटले तरी चालतील पण एका निरपराधाला शिक्षा होता उपयोगी नाही. तसं माझ्या दारावरनं शंभर दारुडे जाऊ दे, कुणी जाऊ दे, त्यांनी नेलं तर चालेल, पण एक परमेश्वर माझ्या दारावरनं जर बिन काही घेता गेला तर काय उपयोग आहे माझ्या सगळ्या करण्याचा. त्यामुळं तो काही करणार, आपण येणाऱ्या आलेल्या माणसाला आपण काही ना काहीतरी द्यायचं. म्हणून रात्री झोपताना आपण हा विचार करायचा की आज दिवसभरातलं जे काही माझ्या समोर आलेलं कर्तव्य आहे ते मी केले का. आणि अशा तऱ्हेनं तुम्ही जर ते कर्तव्य कर्तव्य करत गेला तर तुमच्या हातून चांगली चांगली कर्म होणार आहे. तुम्हाला काहीतरी समाजासाठी काहीतरी करावं वाटणार आहे, कोणासाठी तरी एखाद्याचं घर उभं करावं वाटणार आहे, एखाद्याला पैशाची घर घर बांधायला पैशाची गरज आहे ते तुम्हाला द्यावंसं वाटणार आहे. आणि हे जे पुण्यकर्म आहे जे तुम्हाला आत्ता, कारण तुम्ही स्वामींच्याकडे आल्यानंतर वाईट कर्म करणारच नाही. स्वामी तुम्हाला धपाटा घालतील, तुम्हाला करूच देणार नाही. ते त्यांची कसली काठी आहे माहीत नाही तुम्हाला, हां, काही तुम्हाला करू देणार नाही. त्यामुळे इथं आलं तर तुम्ही चांगलंच करणार. जे पुण्यकर्म तुमच्या हातून होईल ते तुमच्या एकट्यापुरतं तुमच्याजवळ राहणार नाही. फाटून जाईल आपुली झोळी म्हणले स्वामी. तुमच्या एकट्याच्या झोळीत जर तुम्ही ते ठेवलं तर तुमची झोळी फाटून जाईल. तेव्हा हे जे पुण्यकर्म तुम्ही जे रोज करता, उपासना करता, एखाद्या कुणाला मदत करता, तर हे पुण्यकर्मसुद्धा तुमच्यातून प्रवाहित होणार आहे आणि ते प्रवाहित होऊन दुसऱ्यापर्यंत जाणार आहे. म्हणजे दुसऱ्याबद्दल तुम्हाला दया निर्माण होणार आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काही करणार, समाजाबद्दल, देशाबद्दल, अनेकांची कुटुंब तुम्ही उभी करणार. एवढं मोठं कार्य तुमच्याकडनं होणार आहे. हे काय झालं तर ती माझी उपासना आहे, ती माझ्यापुरती न राहता ती जगाच्या कल्याणासाठी ती खर्ची पडणार. अशी ज्यावेळेला ती प्रवाहित होईल आणि अशी जेव्हा तुमची अवस्था होईल तेव्हा खऱ्या अर्थाने तुम्ही कर्मसेवन केलं. कळलं का तुम्हाला कर्मसेवनचा अर्थ? आता उपासना सेवन करायची. उपासना आता तुम्ही काही करा, नामस्मरण करा, काय तुमचं तारक मंत्र आहे, ज्याचे जे गुरु असतील ज्यांना जी काही उपासना दिली असेल ती सगळ्यात उपासना ज्या ठिकाणी आपण दररोज बसतोय त्याच त्याच जागेवर बसायचं, आसनावर बसायचं. दुसरी गोष्ट, किती वाजता आपण रोज आठ वाजता बसत असलं रोज आठ वाजताच बसायचं. शक्य म्हणजे शक्यतो ठेवायचं, ते बसवतात तुम्हाला. ते काय आपण जर इच्छा केली तर आसन टाकून ठेवायचं, तुम्ही मला बसवायचं, मग सगळ्या अडचणी निवारून ते बरोबर तिथं बसवतात. आणि ती जर केलेली उपासना आहे तुमची, मग तुम्हाला काय एक माळ करा, तुमची काय जी काही तुमच्या रोजची ठरलेली उपासना आहे त्या उपासनेमध्ये तुमचं मन लागतं का? आदल्या दिवशी केलेली जी उपासना आहे त्याचे वलय, त्याचे लहरी रूपानं त्या ठिकाणी त्या तितके आठ वाजता तुम्ही बसता म्हटल्यावर आठ वाजता त्या त्या ठिकाणी ती वलय आलेली असते आणि ती तुम्हाला एकाग्र व्हायला मदत करते. त्यामुळे ती उपासना अशा तऱ्हेने करायची. काय होतं आता मग काही दिवस आणि काही दिवस झाले की आपल्याला तुम्हाला काहीतरी अनुभव यायला लागतात, तुमची थोडी थोडी उपासना जरा वाढायला लागते, मन तुमचं एकाग्र व्हायला लागतं. आणि मग असं ज्यावेळेला तुमचं मन एकाग्र व्हायला लागतं आणि तुम्ही ती उपासना जरा फळाला यायला लागते त्यावेळेला तुमच्या शरीरातून ॲक्टोप्लाझम नावाचे एक द्रव <clears throat> स्त्रवतो. आता तो द्रव तुम्हाला दिसत नाही, तो जाणवत नाही, तो अदृश्य स्वरूपामध्ये असतो, पण असतो, आपल्याला माहीत नाही. आणि तो ज्यावेळेला द्रव तो कशासाठी स्रवत असतो, ह्या आपण आता एखादा माणूस असेल त्या मदतीसाठी आपल्याकडे आला, त्याला काही मदत पाहिजे असेल तर आपण त्याला ती देतो. ह्या आसमंतामध्ये हजारो लाखो आत्मे असे आहेत की थोडक्या चुकीमुळं त्यांना ती गती मिळत नाही आहे, त्यांना ते फिरावं लागतं. फार मोठ्या चुका नसतात, काहीतरी किरकोळ चुकीमुळं, वासना राहिल्यामुळं, काहीतरी कुठल्या ह्याच्यामुळं हे असंख्य आत्मे त्या ह्याच्यामध्ये हिंडत असतात. आणि ते ढसाढसा हजार हजार वर्ष रडत असतात की त्यांना या ॲक्टोप्लाझमच्या एका थेंबाची गरज असते. एक थेंब जरी त्यांना मिळाला तरी त्यांना मुक्ती मिळत असते. आणि तुम्ही ज्यावेळेला ही साधना करता आणि तुम्ही ज्यावेळेला हे नामस्मरण करत असतात त्यावेळेला जो अदृश्य रूपाने तुमच्यामधून जो ॲक्टोप्लाझम पाझरत असतो त्यातल्या सुई एवढ्या थेंबानं हजारो आत्मे मुक्त होत असतात. हे आपल्याला माहिती आहे का? म्हणजे हे नकळत तुमच्या हातनं परोपकार किती आहे. आता हा तुम्ही एखाद्याला मदत केली, घर उभं केलं तर तुम्हाला मग मी त्याचं घर उभं केलं, मी त्याला नोकरी लावली, मी त्याला अमकं केलं, मी साड्या वाटल्या, मी अमकं, इथं मी आहे.
हं.
पण हे जे तुमच्या नकळत तुमच्याकडनं कार्य होत आहे ते जे आणि ते आत्मे तुम्हाला आशीर्वाद देऊन जात आहे. आणि आपल्या ह्या उपासनेपेक्षा सुद्धा ते आशीर्वाद इतके महत्त्वाचे आहेत की तुमची महत्त्वाची कामंसुद्धा त्याच्यामुळं त्यांच्या आशीर्वादामुळं होत असतात. हे एक महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट की तुमच्या शरीरामध्ये जे जे तुम्ही जे नामस्मरण करता, तुम्ही जे उपासना करता, त्या उपासनेमुळे इतकी एनर्जी निर्माण होत असते की तुमच्या रोमा रोमातनं ती लहरी रूपानं बाहेर पडत असते. तुमच्या शब्दातून, तुमच्या नजरेतून, तुमच्या स्पर्शातून तुमच्या आसपास किंवा तुमच्या जवळ येणाऱ्या त्या प्रत्येकाला ती एनर्जी मिळते. तुमच्याजवळ आले की किती बरं वाटतं, तुमच्याजवळ आले की किती छान आम्हाला पण एनर्जी येते तुमचं बघून.
हं.
हे काय आहे? का आपल्या ब बरं वाटतं? त्यांच्या शरीरातले त्या लहरी, ते तुमचे दादा महाराज जर आले तर तुम्हाला काय वाटतं? अहो येणार म्हणलं तर इतका आनंद होतो, म्हणजे त्या लहरी त्या ते माणूस ते व्यक्ती येणार आहेत म्हणल्यानंतर त्या त्या लहरी तिथपासून तुमच्यापर्यंत येऊ शकतात. म्हणजे केवढं सामर्थ्य आहे. तुम्ही सुद्धा त्याचा एक सुई एवढा कोईना भाग आहातच, तुमच्यासुद्धा शरीरातनं हे सगळं होतंय, पण ते आपल्याला कळत नाही. तर तुमच्या शरीरातनं सगळं हे हे जे उपासना आहे ती स्पर्शानं, लहरीतून, स्पर्शातून सगळ्यांच्याकडे जात असती आणि सगळ्यांना ती एनर्जी मिळत असती आणि नकळत त्यांचीसुद्धा कामं, त्यांचीसुद्धा दुःख निवारण होत असतात. म्हणजे तुमच्या एका नामस्मरणाचा फायदा किती लोकांना होतो आणि तुमच्या नामस्मरणाचं महत्त्व किती आहे, आणि ते त्यांच्याकडं होत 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 असं स्वामींना विश्वशांती करायची आहे. सगळे जे जगद्गुरू आहेत त्यांचं काम काय आहे, त्यांना ठ ठराविक तेवढ्या शिष्य नको आहे, त्यांना विश्वशांती करायची आहे. त्या विश्वशांतीसाठी आपल्याला माध्यम पाहिजे आणि मग आपण आप आपलं माध्यम इतकं पारदर्शक होतं की तुम्ही केलेलं प्रत्येक पुण्यकर्म, ही साधना साधना आणि उपासना तर होतीच होती, प्रत्येक पुण्यकर्म तुम्हाला जेवढं पाहिजे आहे तुमच्या ह्याच्या रोजच्या जीवनाला तेवढंच ठेवलं जातं आणि बाकी स्वामी सगळं तुमच्याकडनं काढून घेऊन दुःखी कष्टी लोकांच्याकडं ते प्रवाहित करतात आणि त्यांचे आशीर्वाद तुम्हाला नकळत मिळत असतात. आणि अशी जेव्हा अवस्था आपल्या आपल्याला येते आणि होते, प्रत्येकाला होते, फक्त नाही कळत तेच बरं की मी पण आला असता, ते नाही तेच ठीक आहे, जे आपल्याला कळत नाही. म्हणजे नामस्मरण त्या वेळेला त्या ठिकाणी करणं किती महत्त्वाचं आहे. आणि नामस्मरण किंवा ही उपासना किती कोणतीही करा तुम्ही, कोणत्याही गुरुचं, ही उपासना किती महत्त्वाची आहे आणि किती मनापासून केली पाहिजे आहे, याच्यातनं हेच होतं. आणि अशी अवस्था जेव्हा निर्माण होते त्यावेळेला आपण खऱ्या अर्थाने उपासना सेवन केली. माझ्या गुरुने मला जे ज्ञान दिले ते मी आज तुम्हाला माझ्या यातला माझा स्वतःचा शब्द काहीही नाही आहे, ते मी तुमच्यापर्यंत प्रवाहित केलेलं आहे. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ.